खासदारांच्या नावानं पैसे गोळा करणाऱ्या त्या मुख्य अधिकाऱ्यांचं निलंबन करावं. जिल्हा युवा सेना समन्वयक दिग्विजय चव्हाण. खासदारांचं नाव घेऊन हप्ते गोळा करून स्वतःची दुकानदारी चालवणाऱ्या कुरुंदवाडच्या मुख्य अधिकाऱ्यांची चौकशी करावी, तसंच त्यांचं निलंबन करावं, अन्यथा शिवसेना युवासेनेच्या वतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा कोल्हापूर जिल्हा युवासेना समन्वयक दिग्विजय चव्हाण यांनी दिलाय.
मी दिग्विजय चव्हाण, युवासेना कोल्हापूर जिल्हा समन्वयक. सर्वप्रथम परमपवित्र भगवाध्वज, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना माझं प्रथमतः वंदन. आज जे काही कुरुंदवाड शहरामध्ये घडलं, ज्या काय व्हॉइस क्लिप्स बाहेर आल्या, त्यामध्ये कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी जे काय कुरुंदवाडकरांच्या भावना दुखावणारं वक्तव्य केलंय, याचं मी कुरुंदवाड शहराच्या वतीनं युवासेना शिवसेना कोल्हापूर जिल्हा बाळासाहेबांची शिवसेनेच्या वतीनं मी प्रथम जाहीर मुख्याधिकाऱ्यांचा निषेध करतो. तसेच माननीय खासदार साहेब यांचं नाव घेऊन स्वतः मुख्याधिकारी हप्ते गोळा करण्याचे जे काही दुकान चालवलेलं आहे याची चौकशी होऊन त्यांचं लवकरात लवकर निलंबन करावं, अन्यथा शिवसेना युवासेना स्टाईलने आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. यापुढे जर खासदार साहेबांचं नाव घेऊन जर तुमची दुकानदारी तुम्ही चालवत असाल, पैसे गोळा करत असाल तर याद राखा, जशास तसं उत्तर देण्यात येईल.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.